Multiplicationofintegers म्हणजेच पूर्णांक संख्यांचा गुणाकार. जेव्हा कधी आपल्यासमोर प्रश्न येतो -2 into -3, 2 3 जा 6 होतात हे आपल्याला माहीत असतं, पण कन्फ्युजन होतं ते चिन्हाचं, पॉझिटिव्ह 6 येतील की निगेटिव्ह 6 येतील. पण आज आपलं हे कन्फ्युजन 100% संपणार आहे आणि कोणतंही पाठांतर न करता हे आपल्या आयुष्यभर लक्षात राहणार आहे. चला तर मग त्यासाठी काय करणार आहोत, पॉझिटिव्हसाठी आपण म्हणणार आहोत सही आणि निगेटिव्हसाठी म्हणणार आहोत गलत. पॉझिटिव्हला म्हणणार आहोत सही आणि निगेटिव्हला म्हणणार आहोत गलत. याचा वापर करून ही multiplication पाहूया. पॉझिटिव्ह 2 इंटू निगेटिव्ह 3, तर 2 3 जा 6 होतीलच, पण पॉझिटिव्हला म्हटलं सही आणि ह्या पॉझिटिव्हलाही म्हटलं सही, तर सही को सही कहना सही बात है, म्हणजेच हा गुणाकार येईल पॉझिटिव्ह 6. पुढे पॉझिटिव्ह 2 इंटू निगेटिव्ह 3, 2 3 जा 6 येतीलच, पण पॉझिटिव्हला म्हटलं सही, निगेटिव्हला म्हटलं गलत, आणि सही को गलत कहना गलत बात है, म्हणजेच हा गुणाकार येईल निगेटिव्ह 6. पुढे निगेटिव्ह 2 इंटू पॉझिटिव्ह 3, इथे निगेटिव्ह म्हणजे गलत, पॉझिटिव्ह म्हणजे सही. आता गलत को सही कहना, गलत को सही कहना गलत बात है, म्हणजेच हा गुणाकार येईल निगेटिव्ह 6. आणि पुढे निगेटिव्ह 2 इंटू निगेटिव्ह 3, निगेटिव्ह म्हणजे गलत आणि हे निगेटिव्ह म्हणजे पण गलत. आता गलत को गलत कहना, गलत को गलत ही कहना चाहिए, ये सही बात है, म्हणजेच हा गुणाकार येईल पॉझिटिव्ह 6. चला तर याच्यावरून आणखी उदाहरणं पाहूयात. पॉझिटिव्ह 3 इंटू पॉझिटिव्ह 4, आता 3 4 जा 12च येणार आहेत सगळीकडे. इथे पहा, सही को सही कहना सही बात है. इथे पॉझिटिव्ह निगेटिव्हचा गुणाकार आहे, म्हणजे सही को गलत कहना गलत बात है. इथे निगेटिव्ह आणि पॉझिटिव्हचा गुणाकार, गलत को सही कहना गलत बात है. आणि शेवटचं निगेटिव्ह 3 इंटू निगेटिव्ह 4 म्हणजेच गलत को गलत कहना काय, याचं उत्तर कमेंटमध्ये द्या. ट्रिक आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि यासारख्या नवीन ट्रिक्स आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी सबस्क्राईब करा @Pradipraosaheb.